फॉरेन मिनिस्टर आहेत, त्यांनी एक स्टेटमेंट केलं, जगाकडे आणि पाकिस्तानकडे त्यांनी असणारी मागणी केली की दाऊद इब्राहिमला आणि असद मसूदला तुम्ही आमच्या ताब्यामध्ये द्या. मी दुर्दैव ह्याच्यामध्ये असताना मानतोय की राम जेठमलानी हे जे सिनियर सुप्रीम कोर्टचे वकील आहेत, त्यांनी शरद पवार यांच्याकडे असणारी एक ऑफर दिली होती की दाऊद इब्राहिम त्यांना लंडनमध्ये भेटला आणि लंडनमध्ये भेटून त्यांनी असणारं मी सरेंडर व्हायला तयार आहे, ज्युडिशरीला सबमिट व्हायला तयार आहे, मला जेलमध्ये ठेवलं तरी मला चालेल. त्याची एकच मागणी होती की थर्ड डिग्री माझ्याशी वापरू नये, कारण का माझा त्याच्याशी संबंध नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे की ही जी बातमी राम जेठमलानी शरद पवार यांच्याकडे पोचवली, शरद पवारांनी ही असणारी बातमी त्यावेळेसचे पंतप्रधान होते त्यांना पोचवली का, त्यांना त्याची माहिती दिली का, किंवा इथे असणारं स्टेट विदिन स्टेट एक असतं की ज्याला डीप स्टेट म्हणून आपण असणारं म्हणतो, तेव्हा ह्या डीप स्टेटपर्यंत ही माहिती पोचली होती का, त्याची चर्चा झाली होती का? पोर्चुगलवरनं आपण असणारा एका आरोपीला त्या ठिकाणी घेतो आणि त्याला फाशी देणार नाही, ज्यावेळेस आपण लेखी करारनामा करतो त्यावेळेस दाऊदसारखा इंडियन इंटेलिजन्स एजन्सीचा मेन आरोपी म्हणून मुंबईच्या ब्लास्टमध्ये 1992च्या ब्लास्टमध्ये धरल्या जातोय, असा ज्यावेळेस सरेंडर येतो त्यावेळेस शरद पवारांनी याचा असणारा खुलासा करावा की त्यांनी ही माहिती पंतप्रधानांना दिली होती का, ही माहिती त्यांनी असणारा डीप स्टेटला त्यांनी दिली होती का, ते त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांनी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी चर्चा केली का, की त्यांनी व्यक्तिगत हा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि व्यक्तिगत घेणार असेल तर शरद पवार कोण हा त्याच्यातला प्रश्न उपस्थित राहतो. आता जो कोणी पंतप्रधान येतोय पाकिस्तानकडे आपण जसं भीक मागतोय अशी असणारी अवस्था आहे की दाऊद इब्राहिम तुम्ही आम्हाला ताब्यामध्ये द्या. ज्यावेळेस तो स्वतःहूनच सरेंडर व्हायला तयार होता आणि या ज्युडिशरीला सबमिट करायला त्या ठिकाणी तयार होता, त्यावेळेस त्याला कुठल्या टर्म्स अँड कंडिशन्समध्ये आणावं हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या ज्युरिडिक्शनमध्ये आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या ज्युरिडिक्शनमध्ये नाही. आणि म्हणून शरद पवारांनी हा असणारा खुलासा केला पाहिजे की त्यांनी कुठल्या कॅपॅसिटीमध्ये हा निर्णय घेतला की राम जेठमलानीची ऑफर की दाऊद इब्राहिम हा सरेंडर व्हायला तयार आहे तो त्यांनी नाकारला, ही त्यांनी सांगावं. राजेशाही अजून आपल्याकडे नाही, लोकशाही अजून त्या ठिकाणी चालते आणि लोकशाहीमध्ये एक तर सेंट्रल गव्हर्नमेंट डिसिजन घेतं किंवा डीप स्टेट नावाचं असणारं जे काही इनव्हिजिबल स्टेट आहे ते इनव्हिजिबल तिथलं असणारं डिसिजन घेतलं, त्यांनी शरद पवारांनी ते कम्युनिकेट केलं का याचा असणारा खुलासा त्या ठिकाणी झाला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो. त्याच्याचबरोबर दोन उपप्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहतात. काँग्रेस पक्ष जो असणारा NCP बरोबर समझोता करतोय तो कुठल्या आधारे करतोय? जेव्हा मनमोहन सिंगच्या कालावधीमध्ये सुद्धा आम्हाला असणारं दाऊद इब्राहिम हा 1992च्या ब्लास्टमधला आरोपी आहे, तो आम्हाला मिळाला पाहिजे आणि एका बाजूला शरद पवार तो सरेंडर होताना त्याला सरेंडर करून घेत नाहीत, हा त्याच्यातला असणारा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न हा आहे त्याच्यामध्ये की ही सगळी माहीत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शरद पवारांच्या घरी जातात आणि ही जगाला माहीत असताना की दाऊद इब्राहिम सरेंडर होत असताना शरद पवारांनी त्यांना सरेंडर होऊ दिलेलं नाही किंवा करून घेतलं नाही अशी असणारी परिस्थिती, तेव्हा नरेंद्र मोदी हे शरद पवारांच्या घरी का जातात याचाही खुलासा त्यांनी त्या ठिकाणी केला पाहिजे. की मिलीभगतचं सरकार आतापर्यंत चाललेलं आहे आणि या मिलीभगतच्या सरकारने देशाला धोक्याच्या स्थितीमध्ये त्या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून भारतीयांना, देशवासियांना तुम्ही सरेंडर करून का घेतलं नाही याचं शरद पवारांनी खुलासा करावा आणि दुसरं पंतप्रधान हे नरेंद्र मोदीच्या घरी का जातात याचाही खुलासा त्यांनी करावा, असं आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी दोघांनाही या ठिकाणी करत आहे.
सर, कधी बरे हा प्रस्ताव दिला होता? कोणत्या वर्षात हा प्रस्ताव दिला होता राम जेठमलानी?
राम जेठमलानीने दिलेला असणारा हा जो प्रस्ताव आहे हा प्रस्ताव शरद पवार मुख्यमंत्री होते त्यावेळेस दिलेला पहिल्यांदा प्रस्ताव आहे आणि नंतरचा जो आहे तो त्या काळच्या ह्याच्यामधला आहे. हे शरद पवार मुख्यमंत्री होते त्या काळचा हा प्रस्ताव आहे.
वर्ष.
साधारण वर्ष काय सांगता येईल?
हे वर्ष जे आहे ते सर्वसाधारण माझ्या अंदाजाने 96, 97चा आहे. हा 93चा असला पाहिजे असा माझा अंदाज आहे. 93चा आहे, 96, 96, 97चा पण आहे. आणि त्याच्या बातम्या ज्या आहेत या, म्हणून मी असताना बातम्यांचा खुलासाही केला होता की टाइम्स ऑफ इंडियासारख्या असणाऱ्या वर्तमानपत्रांनी त्याला असताना कॅरी केलेला आहे, इंडिया टुडेने सुद्धा असताना ते कॅरी केलेलं आहे आणि इंडिया टुडेची असणारी जी स्टोरी आहे ती 4 जुलै 2015ची आहे. ही 1993ची सरेंडरची बातमी असं मी त्या ठिकाणी आणतो. नेक्स्ट पेजवरती आपण जर बघितलं, शकील जे आहे, शकील याची असणारे, when we wanted to come back after 1993, your people, your government did not allow. Bhai himself spoke to Times of India Ram Jethmalani and told in London. आता मी असणारं म्हणतोय की इथले असणारे मंत्रिमंडळामधलं मंत्री ज्यावेळेस वारंवार इथला असणारा दाऊद इब्राहिम पाहिजे, दाऊद इब्राहिम पाहिजे असं ज्यावेळेस म्हणतात, त्यावेळेस लिटरली आपण असणारा पाकिस्तानकडे भिका मागतोय अशी असणारी परिस्थिती आहे. माझी सरकारला विनंती आहे की तुम्हाला आणता येणार असेल तर डिप्लोमॅटिकनी आणा, पब्लिकली त्याच्याबद्दल असणारं काही बोलू नका अशी माझी सरकारला विनंती आहे.
सर, परत फक्त प्रश्न इतकाच आहे की नेमकी राम जेठमलानी हा प्रस्ताव शरद पवारांना कधी दिला, कोणत्या वर्षी?
1993ला दिलेलं.
Sir, एक मिनिट, एवढे म्हणजे ही माहिती तुम्हाला कधी मिळाली की अशा पद्धतीचा प्रस्ताव आला, ही माहिती तुम्हाला कधी मिळाली?
नेटवरती शोधल्यानंतर मिळालं.
तसं नाही, म्हणजे सर, 1993ला प्रस्ताव आहे, ही माहिती आपल्याकडे कधी आली आणि इतका उशीर का झाला? म्हणजे आपण तेव्हाच का केंद्र सरकारकडे किंवा कोणाकडे ह्याबाबत माहिती दिली नव्हती?
ते प्रश्न असा आहे की हा माझ्या अंदाजानं मला विचारण्यापेक्षा इथल्या असणाऱ्या सगळ्या भारतीयाने विचारला पाहिजे की 1993मध्ये असताना सरेंडर व्हायला तयार होत असताना आलेल्या प्रत्येक गव्हर्नमेंटनी त्यांना सरेंडर का करून घेतलं नाही, याचा खुलासा जे जे पंतप्रधान झाले आणि जे जे सरकारमध्ये आहेत त्या सगळ्यांनी असताना खुलासा केला पाहिजे. मी सामान्य माणसासारखा लेमॅन आहे आणि आज एक लेमॅन म्हणून असताना हा प्रश्न त्या ठिकाणी विचारतोय. इलेक्शन जवळ आलेलं आहे, लोकांना अनेक प्रश्नाची असणारी जाणीव झाली पाहिजे. त्याच्यामुळे भारतामध्ये बॉम्बलास्ट होतात, आता असणारं आर्मीवरती ब्लास्ट होतात आहेत आणि प्रत्येक ब्लास्ट झाला की त्याच्यामध्ये असणारा दाऊद इब्राहिमचे असणारे लिंकेजेस पुन्हा त्याची असणारी चर्चा होते. तेव्हा खरा राजकीय चेहरा काय आहे तो लोकांसमोर आला पाहिजे, तो आम्ही असताना मांडलेला आहे.
15-20 वर्ष उलटून गेलेले आहेत आणि 9 रुपयाच्या तोंडावरती हा सगळा पूर्ण कट आहे.
प्रश्न असा आहे, 15 वर्ष उलटून गेलेल्याचा नाही, प्रश्न राजकारण कोण करणार आहे हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. शेवटी ज्यांनी असणारं माहित्या दडून दिल्या आणि भारताला असणारा भिका मागण्याच्या अवस्थेमध्ये लावलंय त्यांनाच तुम्ही सत्तेवरती बसवणार आहात का, हा त्याच्यातला महत्त्वाचा प्रश्न आहे.
बाळासाहेब, एक विनंती आहे की जरा एकदा पुन्हा भूमिका मांडू शकाल का, कारण त्यांना थोडासा यायला उशीर झाला होता. अगदी थोडक्यात मराठीमध्ये एकदा पुन्हा एकदा विनंती आहे.
मानतो. राम जेठमलानी जे सुप्रीम कोर्टाचे सिनियर लॉयर आहेत, यांनी मुंबई ब्लास्ट नंतर दाऊद इब्राहिमचा असताना मेसेज आणला होता, संदेश आला होता की तो सरेंडर व्हायला तयार आहे, कोर्टामध्ये ट्रायलही फेस करायला तयार आहे, जेल झाली तर तीही तो सहन करायला तयार आहे आणि स्वतःला कायद्याला सब्जेक्ट करायलाही त्या ठिकाणी तयार आहे. फक्त एकच त्याची कंडिशन होती, ती म्हणजे की मला थर्ड डिग्री वापरू नये, हीच फक्त त्याची एक अट होती. राम जेठमलानीची असणारी ही ऑफर शरद पवारांना देण्यात आली, त्यावेळेस ते मुख्यमंत्री होते. प्रश्न असा आहे की हा एक इंटरनॅशनल मोठा कट होता म्हणून आपण त्यावेळेस असणारं म्हटलं. या कटाचा असणारा प्रमुख भारतीय इंटेलिजन्सनी दाऊद इब्राहिम यांना असणारं केलं होतं. दाऊद इब्राहिम सरेंडर होण्यासाठी तयार होते, परंतु शरद पवारांनी त्यांना सरेंडर करून घेतलं नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आता असणारा प्रश्न उपस्थित हा राहतो की शरद पवारांनी नाकारताना कोणाला विचारलं? सेंट्रल गव्हर्नमेंटला ह्याची कल्पना दिली होती का? इंडियन इंटेलिजन्सला त्याची असणारी कल्पना दिली होती का? किंवा भारतामध्ये असणारा फंक्शनिंग करताना एक डीप स्टेट म्हणून असतं, त्या डीप स्टेटला तरी कल्पना दिली होती का? याचा असणारा खुलासा शरद पवार यांनी असणारा करावा. त्याच्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही ह्याची जाणीव आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. तेही वारंवार असणारा शरद पवार यांच्या बारामतीला जातात, तेव्हा नेमकं काय साटल होतं आहे हे लोकांना कळत नाहीये. आणि वारंवार आपण बघत असाल की पाकिस्तानकडून आपल्यावरती हमले होतात अशी परिस्थिती आहे. कोणीही भूमिका घ्यायला तयार नाही असा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहतो. की ऐन इलेक्शनच्या तोंडावरती हा प्रश्न उपस्थित करतो याची मला जाणीव आहे. जाणीवपूर्वक हा प्रश्न मी या ठिकाणी उपस्थित करतो. याचं उद्याचा येणारा चेहरा, ज्यांनी या उद्याची येणारा व्यक्ती यांनी सरेंडर करण्यासाठी जो जे पुढे आले होते त्यांना नाकारलेला आहे. त्यांनी का नाकारलं हे कारण इथल्या मतदारांना कळल्याविना त्यांनी असणारं मतदान करणं हे चुकीचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हा प्रश्न आम्ही या ठिकाणी उपस्थित करतोय की दाऊद इब्राहिम सरेंडर होत असताना त्याला सरेंडर इथल्या व्यवस्थेने, मग शरद पवार असतील किंवा आत्ताचे पंतप्रधान असतील नरेंद्र मोदी, यांनी का केला नाही याचं उत्तर त्यांनी जनतेला द्यावं आणि यासाठी आज ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे.